मागील काही व्हिडिओच्या माध्यमातून आपण पुणे शहरासंबंधीतील अनेक रस्ते आणि महामार्ग प्रकल्पांची माहिती सविस्तर जाणून घेतली आहे. पण आता आजचा हा जो व्हिडिओ आहे ते रेल्वे स्थानकाबद्दलचा आहे. म्हणजे लवकरच पुणे रेल्वे स्थानकाचा चेहरा मोहराच पूर्ण बदलून जाणार आहे. अर्थात येत्या काही वर्षात प्रवाशांसाठी अशी सुविधा आणि गाड्यांची संख्या वाढ होणार आहे की ज्यामुळे महामार्गानंतर आता रेल्वे प्रवासही सोपा होऊन जाईल. चला तर मग तो महत्त्वपूर्ण निर्णय नेमका आहे तरी काय, त्याने नेमका काय फायदा होणार आहे, या सगळ्याबद्दल सविस्तररित्या जाणून घेऊया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to cut. Pune शहर गेल्या काही वर्षात अतिशय झपाट्याने विकसित होत चाललेलं शहर आहे. त्यामुळे पुण्याला आता IT hub म्हणून सुद्धा ओळखलं जातं. यामुळेच इथे राज्यातील कानाकोपऱ्यातून आणि इतर राज्यातील लोक सुद्धा नोकरी आणि व्यवसायासाठी येत असतात. त्यात पर्यटनासाठी देखील पुणे हे मागे नसून अनेक पर्यटकही इथे भेट देत असतात. त्यामुळे पुणे शहरातील लोकसंख्या दिवसेंदिवस ही वाढतानाच दिसतीये. शिवाय पुणे शहर हे रस्ते आणि अनेक महामार्ग यासोबतच मेट्रो आणि रेल्वेने सुद्धा कनेक्टिव्हिटीने जोडलेलं आहे. मात्र सुरुवातीला आपण म्हटल्यानुसार इथली लोकसंख्या वाढतच असल्याने आता कुठे ना कुठे अनेक पायाभूत सुविधांची कमतरता भासत असून रस्ते आणि महामार्ग देखील अपुरे वाटू लागलेत. तर मेट्रो आणि रेल्वेतही आता प्रचंड गर्दी पाहायला मिळते. यामुळे कधी कधी गर्दीचा प्रवास नको असंच वाटू लागतं. त्यात फक्त पुणे लोकल किंवा पुणे रेल्वेबद्दलच बोलायचं झालं तर महामार्गावरची सततची वाहतूक कोंडी लक्षात घेता अनेक लोक रेल्वे मार्गाचा प्रवास निवडतात. मात्र आता तोही काही सोपा राहिलेला नाहीये. पुणे रेल्वे आणि पुणे लोकलची आत्ताची परिस्थिती ही अक्षरशः मुंबई लोकल सारखी झाली असून ट्रेनमध्ये चढायला सुद्धा जागा राहत नाही इतकी गर्दी वाढली आहे. त्यात पुणे आणि लोणावळा दरम्यान चालणाऱ्या उपनगरीय रेल्वे सेवेला तब्बल 47 वर्ष पूर्ण झाली असून आधी ठराविक 1 ते 2 सेवा सुरू होत्या. त्यानंतर हळूहळू लोकल सेवांच्या संख्येतही वाढ करण्यात आली. मात्र आता या मार्गावरील वाढता ताण कमी करण्यासाठी अत्यंत आवश्यक असलेल्या तिसऱ्या आणि चौथ्या मार्गिकेचा विस्तार अजूनही सुरू झालेला नाहीये. दरम्यान गेल्या अनेक वर्षांपासून प्रवासी संघटनांकडून नव्या मार्गिकांची मागणी केली जाते, पण प्रशासकीय उदासीनतेमुळे कामाला अपेक्षित अशी गती मिळालेली नाहीये. परिणामी रोज सुमारे 1 लाख प्रवाशांचा प्रवास हा विलंब आणि गर्दीमुळे खडतर होत चाललाय. परंतु या प्रकल्पासाठी लागणाऱ्या निधीचं नियोजन हे केलं गेलं असून राज्य शासन, पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका तसेच PMRDA यांनी निधी उभारण्यास योगदान दिलं आहे. पुणे महानगरपालिकेकडून 510 कोटी, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडून 510 कोटी आणि PMRDA कडून 765 कोटी रुपयांचा वाटा उचलण्यात आलाय. मात्र प्रत्यक्ष काम सुरू होण्यासाठी प्रशासकीय तत्परता अद्याप दिसलेली नाहीये. सध्या केवळ 2 मार्गिका चालू आहेत. या मार्गावरून लांब पल्ल्याच्या गाड्या आणि मालगाड्या याशिवाय लोकल ट्रेन धावत असल्याने ताण वाढतो आणि अनेकदा एक्सप्रेस गाड्यांना मार्ग देण्यासाठी लोकल ट्रेन थांबवावी लागते आणि लोकल गाड्यांना उशीर होतो. परिणामी नागरिकांना याचा दररोज त्रास हा सहन करावा लागतोय. मात्र आता हा सगळा त्रास फार काळ राहणार नाहीये, कारण पुणे रेल्वे स्थानक आणि उपनगरीय रेल्वे नेटवर्कमध्ये येत्या काही वर्षात मोठा बदल होणार असा दावा करण्यात आलाय आणि भारतीय रेल्वेने पुणे स्थानकाची प्रवासी क्षमता दुप्पट करण्याचा देखील निर्णय घेतलाय आणि येत्या 5 वर्षात 6 नवीन प्लॅटफॉर्म इथं उभारले जातील. सध्या जे प्लॅटफॉर्म आहे त्यांची लांबी देखील वाढवली जाईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रेल्वे गाड्यांची संख्या देखील मोठ्या प्रमाणात वाढवली जाणार आहे. दरम्यान सध्या पुणे स्थानकातून दररोज सुमारे 50 गाड्या सुरू होतात, परंतु या विस्तारानंतर पुण्यातून तब्बल 110 गाड्या सुरू होतील इतकी वाढ यामध्ये केली जाणार आहे. यामुळे दररोज सुमारे 1.5 लाख प्रवाशांना नवीन सुविधा मिळतील अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. बरं, इतकंच नाही तर पुणे उपनगरीय रेल्वेतही म्हणजेच लोकल गाड्यांमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात सुधारणा होणार आहे. म्हणजे तब्बल 60 नवीन उपनगरीय गाड्या सुरू केल्या जाणार आहेत. सध्या 110 उपनगरीय गाड्या चालत असून त्यात भर करून एकूण 180 उपनगरीय गाड्या उपलब्ध करून दिल्या जातील. याशिवाय पुणे दौंड मार्गावरील 75 रेल्वेंची सेवाही वाढवून 125 करण्यात येणार आहे, ज्यामुळे दररोज सुमारे 3 लाख प्रवाशांना याचा थेट फायदा घेता येणार आहे. बरं, आता तुम्ही म्हणाल की फक्त रेल्वेंची संख्या वाढून काय होणार, तर याचंही उत्तर रेल्वे प्रशासनानं आधीच आपल्याला दिलेलं आहे. म्हणजेच रेल्वे स्थानकावरही मोठा बदल केला जाणार आहे. जसं की हडपसर इथे 3 नवीन प्लॅटफॉर्म उभारले जातील, खडकीच्या प्लॅटफॉर्मची लांबी वाढवली जाणार आहे, आळंदीमध्ये नवीन कोचिंग टर्मिनल, अतिरिक्त पीट लाईन्स आणि स्टॅबलिंग सुविधा तयार केल्या जाणार आहेत. याशिवाय उरळी कांचन इथे 10 प्लॅटफॉर्मसह स्टॅबलिंगची व्यवस्था करण्यात येणार आहे आणि स्टॅबलिंगची व्यवस्था म्हणजे त्या ठिकाणी ट्रेन थांबू शकतील, पार्क केल्या जाऊ शकतात आणि त्यांची देखभालही करता येईल. याशिवाय फुरसुंगीमध्ये उपनगरीय गाड्यांसाठी 5 नवीन स्टॅबलिंग सुविधा उभारल्या जाणार आहेत. सध्या गाड्यांची गर्दी, वेळेवर न येणं आणि प्रवाशांचा ताण यामुळे लोकांना त्रास होतो, पण या सर्व सुधारणा झाल्यानंतर गाड्यांचं वेळापत्रक पाळणं हे अधिकच सोपं होणार आहे. डब्यांमधील गर्दी कमी होईल आणि प्रवाशांचा प्रवास जास्त आरामात होईल. शहरात रस्त्यांवर असलेली कोंडीही कमी होईल, कारण लोक खाजगी वाहनांऐवजी रेल्वे वापरण्यास सुरुवात करतील. पुणे स्थानकावर जागा मर्यादित असल्याने रेल्वे प्रशासनानं सॅटेलाइट स्थानके आणि मोठे कोचिंग टर्मिनल उभारण्याचा निर्णय घेतलाय. यानुसार आळंदी, उरळी आणि फुरसुंगी इथे स्वतंत्र मेगा टर्मिनल्स तयार होणार आहेत. यामुळे भविष्यात पुणे स्थानकावर गाड्यांचा ताण येणार नाही. या टर्मिनलमुळे केवळ पुणेच नव्हे तर परिसरातील इतर स्थानकांनाही फायदा होणार आहे. दरम्यान रेल्वे प्रशासनाचं म्हणणं आहे की या विस्तारामुळे प्रवाशांचा प्रवास जास्त जलद, सुरक्षित आणि सोपा होईल. गाड्यांची संख्या वाढल्याने वेळेवर गाड्या येतील, डब्यांमधली गर्दी कमी होईल आणि लोक रेल्वे सेवा वापरण्यास जास्त प्राधान्य देतील. यामुळे शहरातील वाहतूक कोंडीही मोठ्या प्रमाणात कमी होईल आणि ती समस्या कायमची सुटून जाईल. तर रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी देशातील 48 प्रमुख रेल्वे स्थानकांची क्षमता वाढवण्याचा निर्णय घेतला असून यात मुंबई, पुणे आणि नागपूर यांचा समावेश आहे. पुण्यातील हा प्रकल्प उपनगरीय रेल्वेचा चेहरा अगदी बदलून टाकणारा ठरेल अशी अपेक्षा देखील व्यक्त केली जाते. याशिवाय रेल्वे विभागाचे प्रवक्ते हेमंत कुमार बेहरा म्हणालेत की हा प्रकल्प फक्त पुण्यासाठी नाही तर आसपासच्या स्थानकांनाही फायदेशीर ठरेल, कारण प्रवाशांचा प्रवास आता खूप सोपा, जलद आणि सुरक्षित होणार आहे. त्यामुळे आता प्रत्यक्षात हा लाभ प्रवाशांना कधी मिळतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. नाहीतर यात पण निधी येतो आणि तो कुठे जातो हे कोणालाही तपास सुद्धा लागत नाही आणि सर्वसामान्य जनता मात्र यामध्ये भरडली जाते. शिवाय नेते मंडळी आणि सरकारकडून दिलेल्या आश्वासनावर विश्वास ठेवणं हीच नागरिकांना मोठी चूक वाटू लागते. मात्र आता तुम्हाला काय वाटतंय, खरंच येत्या 5 वर्षात पुणे रेल्वेचं हे रूप बदलेल का? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.